मुंबईत राजेशाही थाटात लग्न सोहळा पार पडलाय. भारतीय प्रसिद्ध उद्योजक आणि रिलायन्स इंडस्ट्रीचे चेअरमन मुकेश अंबानी यांचा धाकटा मुलगा Anant Ambani आणि Radhika Merchant यांचा हा विवाह सोहळा झाला असून मुंबईत शुभ आशीर्वाद सोहळा देखील पार पडला. गेल्या कित्येक महिन्यापासून Anant Ambani आणि Radhika Merchant यांच्या लग्नाकडे फक्त देशाचंच नव्हे तर संपूर्ण जगाचं लक्ष लागलं होतं. दोघांचा साखरपुडा झाल्यापासून अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. अनंत राधिकाचे 2 प्री वेडिंग मोठ्या धूमधडाक्यात पार पडले. त्यानंतर सामूहिक विवाह सोहळा, मामेरू समारंभ, गरबा नाईट्स, संगीत समारंभ, हळद, मेहंदी, गृहशांती पूजा, शिवशक्ती पूजा असे कार्यक्रम पाहायला मिळाले. अखेर 12 जुलैला अनंत-राधिका पती पत्नी झाल्यात. देश विदेशातील दिग्गज मंडळींच्या उपस्थितीत पारंपरिक हिंदू रीतिरिवाजानुसार या दोघांची लग्नगाठ बांधली गेली. सध्या अनंत राधिकाच्या शाही लग्न सोहळ्याचे फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. लग्न सोहळ्याप्रमाणेच अनेक विधी आणि कार्यक्रम अजूनही सुरू आहेत. अशातच पार पडलेल्या शुभ आशीर्वाद कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हजेरी लावली. पंतप्रधानांनी मुंबईतील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये उपस्थित राहून अनंत आणि राधिका या नवदाम्पत्याला आशीर्वाद दिलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवीन जोडप्याला आशीर्वाद देतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या कार्यक्रमाला पोहोचल्यानंतर पंतप्रधानांचं अंबानी कुटुंबांनी भव्य स्वागत केलं. तसेच या कार्यक्रमात Bollywood सह देश-विदेशातील सेलिब्रिटी हजर आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार हेही या शुभ आशीर्वाद कार्यक्रमाला उपस्थित होते. यासोबत अभिनेते अमिताभ बच्चन, शाहिद कपूर, माधुरी दीक्षित, ऐश्वर्या रॉय, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू आणि उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. American reality TV personality Kim Kardashian आणि तिची बहीण क्लो कार्देशियन यांनीही या सोहळ्याला हजेरी लावली. अनंत राधिकाचे या आशीर्वाद सोहळ्याला बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री, महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस, द्वारकापीठाचे शंकराचार्य स्वामी सदानंद सरस्वती अशा अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. अनंत राधिकाने आशीर्वाद सोहळ्याला खास लुक केला होता. नववधू राधिकाने गुलाबी रंगाचा लेहंगा, केसात कमळाची फुलं माळून अतिशय सुंदर लुक केलेला होता. नवविवाहित राधिकाच्या सुंदर हिराच्या अंगठीचे आणि मंगळसूत्राचे फोटो सध्या तुफान व्हायरल होत आहे. तिच्या या हिऱ्याच्या दागिन्यांची सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. दरम्यान नववधू राधिकाने घातलेल्या लेहंग्याची खास चर्चा होतीये. या लेहंग्यावर हाताने रंगकाम केलेली देवी देवतांची चित्रे पाहायला मिळत आहेत. त्यावर भारतीय कलाकार जयश्री बर्मनच्या 12 सुंदर पेंटिंग्स हाताने रंगवलेल्या आहेत.
सोबतच राधिका अनंतची प्रेमकथा चित्राच्या मदतीने यामधून दाखविण्यात आली आहे. त्यात खऱ्या सोन्याचे जरदोसी वर्क करण्यात आले. तसेच तिचे ब्लाऊज पूर्णपणे सिल्कने भरतकाम केलेले होते, ज्यामध्ये अनंतचा आवडता हत्तीही बनवला गेलाय. तसेच अनंतने मरून रंगाची शेरवानी घातली होती. त्याच्या या शेरवानीतल्या शाही लुकने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. दरम्यान शाही विवाह सोहळा आणि आशीर्वाद सोहळा पार पडल्यानंतर रविवारी सायंकाळी अनंत राधिकाच्या लग्नाचं रिसेप्शन आयोजित करण्यात आलं आहे. या सोहळ्याला देश विदेशातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत.